कंत्राटदाराला दिली होती त्यापेक्षा 6 महिने होत असल्यामुळे कोर्टाने नेमकं काय म्हटलंय ते मी ऐकलेलं नाही, पण कोर्टाने मला जे समजलं त्यात हेच सांगितलेलं आहे की जी काही परवानगी होती ती परवानगी होती, त्याचं उल्लंघन झालेलं आहे आणि काही त्या ठिकाणी जे काही मार्ग काढता येतील ते मार्ग काढत असताना कायदेशीररित्या ते कोर्टात कसे टिकू शकतील या संदर्भातली काही चर्चा झालेली आहे. त्यातली काही माहिती अधिकची मागवलेली आहे. ती माहिती आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही बसलो होतो आणि या संदर्भात एकदा जे काही मार्किंग चाललेलं आहे.
सर, पत्रकारांवर देखील हल्ले झाले. खरं तर आम्ही मुंबईतल्या असोसिएशनला पत्र देखील लिहिले की हे सगळं चुकीचं आहे, महिला पत्रकारांवर विनयभंग करण्याचा प्रकार देखील घडले.
मला असं वाटतं की हे अतिशय चुकीचं आहे. महिला पत्रकारांचा विनयभंग हे कुठेतरी गालबोट लावणार आहे, कारण आपण 30 पेक्षा जास्त मराठा मोर्चे बघितलेले आहेत, त्याची शिस्त बघितलेली आहे आणि मला असं वाटतं की त्या मोर्चानंतर सरकारने सकारात्मकतेनं केलेला निर्णय देखील त्या काळातला किंवा शिंदे साहेबांच्या काळातला आपण बघितलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारे शेवटी पत्रकार असतील किंवा विशेषतः महिला पत्रकार हे आपलं काम करत असतात, त्या ठिकाणी रिपोर्टिंग करत असतात, किंबहुना लोकशाहीमध्ये तुमची भावनाच पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. अशा वेळी त्यांच्यावर असा हल्ला होणं हे बिलकुल महाराष्ट्राच्या एकूण संस्कृतीला शोभणारं नाही, अतिशय अशोभनीय आहे आणि याचा सगळ्या स्तरावर निषेध झालाच पाहिजे.
सर, आज म्हणाले
सुप्रिया सुळे आज पुणे दर्शनासाठी होत्या. त्यांनी तुमचा जुना एक व्हिडिओ दाखवला तुमच्या भाषणाचा मराठा आरक्षणासंदर्भातला आणि त्या संदर्भात सरकार कुठेही चर्चा करताना दिसत नाही सगळ्या आंदोलकांची.
पहिल्यांदा तर असं आहे की माझी सुप्रियाताई सहित सगळ्यांना विनंती आहे की अशा प्रकारच्या सामाजिक प्रश्नावर राजकीय पोळी भाजणं हे बंद केलं पाहिजे, कारण त्यातनं आपलंच तोंड पोळतं. आणि दुसरं महत्वाचं हे लक्षात ठेवा की खरं तर हा त्यांनी स्वतःला विचारलं पाहिजे प्रश्न की मराठा समाजाचे प्रश्न इतके का चिघळले आणि त्याच्यावर सोल्युशन काढलं कोणी? त्यांच्या काळात निघालं का सोल्युशन? काढलं का त्यांनी? उलट मध्ये पुन्हा 2.5 वर्षाचं सरकार होतं, त्यावेळी तर एकही निर्णय मराठा समाजाच्या बाजूने त्यांनी घेतले नाहीत. जे निर्णय झाले मी घेतले, शिंदे साहेबांनी घेतले, तर पुन्हा आमचं सरकार त्या ठिकाणी घेत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपली राजकीय पोळी भाजणं त्यांनी बंद केलं पाहिजे.
सर, साऊथ मुंबईच्या
लॉ एन्फोर्समेंट कोलॅप्स झाली अशी टीका केली जाते. काही ऍक्टर्सनी सुद्धा तसे ट्विट केले किंवा सोशल मीडियावरती रिॲक्ट होत आहेत.
<coughs> नाही, लॉ एन्फोर्समेंट कोलॅप्स झालं असं म्हणता येणार नाही, कारण काही ठिकाणी स्पोरॅडिक अशा प्रकारचे बंद आणि रास्ता रोको झाले, त्या ठिकाणी अर्ध्या तासात, 15 मिनिटात, 20 मिनिटात पोलिसांनी ते रस्ते रिकामे केलेले आहेत. त्यामुळे लॉ अँड ऑर्डर कोलॅप्स झाली असं म्हणता येणार नाही. हा, काही घटना मात्र अशा घडलेल्या आहेत की ज्या भूषणावह नाही आहे आणि अशा प्रकारची अपेक्षा आंदोलकांकडनं नाही आहे.
आता जर त्याचंही समर्थन होणार असेल तर मात्र मग महाराष्ट्राची संस्कृती कुठे चालली आहे? आपण छत्रपती शिवरायांचं नाव सांगणारे लोक आहोत, आपण छत्रपतींचा इतिहास सांगणारे लोक आहोत आणि छत्रपतींचा इतिहास सांगत असताना अशा प्रकारे जर आपण वागलो तर कुठेतरी आपण त्या ठिकाणी छत्रपतींचा अपमान करतो आहोत का, त्यांच्या संस्कृतीचा अपमान करतो आहोत का, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि म्हणून शेवटी माननीय उच्च न्यायालयाने याचा कॉग्निझन्स घेतलाय. सरकारचा सांगितलं की तुमचं काही शिष्टमंडळ असतोय तर लवकर येईल.
मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे.
सर, मुंबई सर, मुंबईत.
की आम्ही बघा पहिल्या दिवशी जो काही थोडा
संकट मिटवले, काय भावना आहे?
च्या काळातला एक उपहार हा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की याची जी ठरलेली तारीख निघता तर अतिशय चांगल्या पद्धतीनं ही कनेक्टिव्हिटी तयार झालेली आहे. याच्यामुळे सीमलेसली मेट्रोमध्ये त्यांना ट्रॅव्हल करता येईल आणि मला असं वाटतं की त्याच्यातनं ट्रॅफिकचं रेग्युलेशन देखील मोठ्या झाली पाहिजे हे अपेक्षित असतं, ते या पुलामुळे होणार आहे. आणि आपण बघू शकता अतिशय आयकॉनिक अशा प्रकारचं स्ट्रक्चर या पुलामुळे तयार झालंय हे मला असं वाटलेलं आहे. आणि विशेषतः रस्त्यावर जे काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या संदर्भात कोर्टाने प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि काही निर्देश हे दिलेले आहेत. जे काही कोर्टाचे निर्देश आहेत त्यांना कायदेशीररित्या ते कोर्टात कसे टिकू शकतील की हे अतिशय चुकीचं आहे. पत्रकारांवर हल्ला आणि रिपोर्टिंग करत असतात, किंबहुना लोकशाहीमध्ये तुमची भावनाच पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. अशा वेळी त्यांच्यावर माझी सुप्रियाताई सहित सगळ्यांना विनंती आहे की अशा प्रकारच्या सामाजिक प्रश्नावर राजकीय पोळी भाजणं तर एकही निर्णय मराठा समाजाच्या बाजूने त्यांनी घेतले नाहीत. जे निर्णय झाले मी घेतले, शिंदे साहेबांनी.